वीज मीटरसाठी महावितरणाच्या कर्मचाऱ्याने 5,500 रुपयांची लाच मागितल्याचा प्रकार शहरातील मिटमिटा परिसरात उघडकीस आलाय. तरुणाने या प्रकरणी एसीबीकडे तक्रार केल्यानंतर लाच मागणाऱ्या कर्मचाऱ्याला अटक करण्यात आली आहे.
किशोर बन्सीलाल कानिसे असं अटक करण्यात आलेल्या महावितरणच्या कंत्राटी विद्युत तांत्रिक सहाय्यकाचं नाव आहे. तक्रारदार तरुणाने मिटमिटा परिसरात बांधलेल्या घराच्या विद्युत मीटरसाठी अर्ज केला होता. मात्र सातत्याने वेगवेगळ्या कारणाने त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. अंधारात राहण्याची वेळ आल्यानंतर 25 जानेवारीला त्याने संतापून वरिष्ठांपर्यंत अर्ज केले. त्यानंतर कानिसेने त्याला वरपर्यंत पैसे द्यावे लागतात असं सांगत 5,500 रुपयांच्या लाचेची मागणी केली. वर्षभर चकरा मारायला लावूनही पैसे मागताच तरुणाला संताप अनावर झाला. त्याने थेट एसीबी अधीक्षक संदीप आटोळे यांच्याकडे तक्रार केली. आटोळे यांच्या सूचनेवरून उपअधीक्षक संगीता पाटील यांनी तक्रारीची खातरजमा केली. त्यामध्ये कानिसे लाच मागत असल्याचं निष्पन्न झाले. त्यानंतर एसीबीने सापळा लावत कानिसे याला लाच घेताना अटक केली आहे. तसेच त्याच्या विरोधात छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.